केसेस घेतल्या त्या वेळ निघून गेल्यावर, खून झाल्यावर घेतल्या. अपहरण करण्यासाठी त्याला मित्र बनवलं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत, आंदोलन करणार आहोत. रोज एक चूक केली तरी चालते. नाही, मुळात जे मी वारंवार बोलतोय मागच्या काही दिवसापासून की जो स्थानिक प्रशासनाने म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशनने काय तपास दिलेला आहे सी आय डीकडं, हा योग्य आहे का? C I D office, S I T सर्व अधिकारी तपास योग्य दिशेने करत आहेत, चांगला करत आहेत. एस पी साहेबांचं काम मागच्या तीन दिवसापासून, तीन अडीच महिन्यापासून बघतोय आपण, एक चांगल्या पद्धतीनं चालू आहे. परंतु जो बेसिकली काही तपास आहे जो समाधानकारक नाही, एकदम चुकीच्या पद्धतीने झाला आहे, त्यानुसार सु त्यावर सुद्धा आम्ही एस पी साहेब आम्ही काल चर्चा केली. एक धक्कादायक माहिती समोर अशी आली की एस पी साहेबांना याच्यात कुठलीही माहिती पुरवली गेलेली नाही आहे की नेमकं कशा प्रकारे ह्या घटना घडली, सहा तारखेला ॲट्रॉसिटी का नाही घे घेतली, ती घेतली असती तर पुढची कुठलीच घटना घडली नसती. ज्या ज्या केसेस घेतल्या त्या वेळ निघून गेल्यावर, खून झाल्यावर घेतल्या. अशा प्रकारच्या सर्व माहितीसाठी किंवा अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी कृष्णा आंधळे हा फरार म्हणजे फरार आरोपी आहे. तो मागील दोन वर्षापासून फरार आहे, आत्ता देखील फरार आहे. पोलिसांनी त्याला का म्हणजे आश्रय दिला, त्याला का मित्र बनवून घेतलं? लोकांचे खून करण्यासाठी, दरोडा टाकण्यासाठी, खंडणी मागण्यासाठी, अपहरण करण्यासाठी त्याला मित्र बनवलं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या विषयावर आजचं जे अन्नत्याग आंदोलन आहे ते आज दहा वाजल्यापासून कुटुंबीय आणि गाव आम्ही करत आहोत. नाही, काहीच माहीत नाही, त्याची माहिती देखील आम्ही कुठून घेतली नाही. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत, आंदोलन करणार आहोत आणि गावकरी या निर्णयावर ठाम आहेत. म्हणून आम्हाला जे काही पुढं होणार आहे ते आत्ता काहीच आम्हाला कोणाला माहीत नाही. जे काही समोर येईल ते तुम्ही असणार आहेत, त्यावर आपण पुढील दिशा ठरवणार आहोत. एक दोन दिवस अन्नत्याग आंदोलन आहे, त्याच्यानंतर जर कुठलीच दखल नाही घेतली गेली तर मग अन्न पाणी कोणीच घेणार नाही, कुटुंबीय घेणार नाही आणि गावकरी घेणार नाहीत, असं कालच गावकऱ्यांच्या वतीने रात्री सांगण्यात आलेलं आहे. इथं जेवढी व्यवस्था आहे तेवढ्या व्यवस्थेमध्ये सगळे लोक जेवढे बसतील तेवढे लोक इथं आजपासून आंदोलन सुरू करतील. नाही, आंदोलन करण्यामागचा सगळ्यात मोठा हेतू असा आहे की ज्यावेळेस माणूस चिडतो, ज्यावेळेस माणूस त्रास करून घेतो स्वतःला, किंवा मी एक चांगल्या शब्दात सांगेल, कुठल्याही माणसानं रोज एक चूक केली तरी चालते, पण एक चूक परत जो माणूस करतो त्याच्याविषयी खूप म्हणजे चीड तयार होते. त्याच पद्धतीनं केज पोलीस स्टेशननी जे काही तपास केलेला आहे त्याच्या संदर्भात कुठलीही माहिती वर एस पी साहेबांना कळवलेली नाही किंवा जी कळवली ती चुकीची कळवली, काल सिद्ध झालं आहे. काल आम्ही ज्या काही संबंधित अधिकाऱ्यांना कॉल केले, हँड फ्री कॉल करून आम्ही त्यांना सांगितलं की विचारा आम्हाला ह्या गोष्टीबद्दल काही विचारणा केलेली आहे का ह्यांनी. तर तप तसं समोर आलं की आम्हाला कुठेही विश्वासात त्यांनी घेतलं नाही. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करावं लागतात आणि न्यायासाठी हे करतोय आपण. दुसरा आपल्या ह्याच्यामुळे कुठलाच हेतू नाही. न्याय मिळणे हा आपला सगळ्यात मोठा हेतू आहे. त्याच्या बाजूला आपण इकडं तिकडं अजिबात जाणार नाहीत आणि न्यायासाठी काही जरी करावं लागलं तरी ग्रामस्थ आणि कुटुंबीय हे तयार आहे. C I D S I T खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडे जे काही दिलं गेलेलं आहे मटेरियल, त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे. परंतु बेसिकली आणि जे काही पार्श्वभूमी आहे सगळी त्यावर सुद्धा म्हणजे सगळी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं अपेक्षित आहे, ती तशी झालेली नाही आहे. म्हणून त्यांचं त्यांचं काय माहीत नाही आपल्याला कम्युनिकेशन कसं आहे किंवा ते किती एकमेकांना सोबत घेऊन काम करतात पोलीस स्टेशन आणि ह्या दोन समित्या. परंतु त्यांचं त्यांचं काम चालू आहे. एस पी साहेब त्यांचं काम करतायत. ज्या हा जो हा घात झाला, ज्या चुकामुळं झाला, ते देखील आपण समोर आणणं आपलं म्हणजे आवश्यकता आहे आणि त्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिक करत आहोत.